नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आज आपण चाललो होतो goregaonला. Goregaon म्हटलं ना की डोळ्यासमोरून जातं ते बालपण. आणि आज इन अ वे आपण ना थोडं बालपण व्हिजिट करायलाच चाललो आहे. मला असं वाटतं ज्या प्रकारचं आयुष्य मी goregaonमध्ये जगलो त्या चाळीमध्ये पहिल्या 18 वर्षामध्ये, तसंच काय आयुष्य जे जगतायत तर त्यांनाच भेटायला आपण जातो आहे आज goregaonला. तर काय आहे, कोणाबरोबर चाललो आहे तर ते आपल्याला कळेलच. पण याआधी पटापट रिक्षा पकडूया, कारण जिथे जातो तिथे पार्किंग नसेल तर रिक्षा पकडून पटापट निघूया. प्रेरणा आणि ज्योती आपल्याला ऑन the way भेटणार आहेत कांदिवलीला. तर चला निघूया. सो या, चला रिक्षा पकडूया कांदिवलीला जायला. आणि बघा इकडे ज्योती आहे आणि इकडे प्रेरणा आहे. काय पडलात?
जोसाठी एक ब्रेसलेट आणलेलं, तर त्याचं आहे तुटलं.
तुटलं ते? अरे रे, चला या बसा, चला निघूया आपण आता goregaonला जायला. आपलं पार्सल घेतलेलं आहेत आपण दोन्हीकडून. सध्या आपण आलो होतो goregaonमधील आपलं केशव गोरे स्मारकमध्ये नाही साथी चंदूभाई मेहता समाजसेवा प्रतिष्ठान आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण मोस्टली इकडे आपल्या goregaonमध्ये जी लहान लहान मुलं आहेत, अशा स्तरातली मुलं आहेत की ज्यांना शिक्षण घेताना थोडाफार त्रास होतो. ओके, तर त्याच्यासाठी फायनान्शियली.
फायनान्शियल.
सो बघा, नंतर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे राहता कुठे आता? इकडे बाजूबाजूलाच राहता? कुठे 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 राहता? एरिया? हा हा, भगतसिंग नगर.
भगतसिंग नगर 1.
ओके, तुम्ही? संस्कारधाम कॉलेज. ओके, तुम्ही कुठे राहता? भगतसिंग नगर 2. ओके, आणि इथे जवळपास कोण राहतं एकदम? ओके, तर मी पण इकडे क्रिकेट खेळायला येतो. इथे तुमची बिल्डिंग आहे, तर तिथे आम्ही बॉक्स क्रिकेट खेळायचो. ओके, सो मी तुमच्यातलाच आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि बघा, आज तुम्ही शिकताय. ओके, जेव्हा मी लहानपणी शाळेत शिकत होतो ना, त्यावेळी शाळेमध्ये शिकताना आपल्या माझ्या शाळेमध्ये असताना फक्त 2-3 गोष्टीच होत्या. एक तर तुम्हाला इंजिनियर बनायचं आहे, ओके, नाहीतर तुम्हाला डॉक्टर बनायचं, ओके, नाहीतर तुम्हाला CA CS असं करायचं. 80% वरती मार्क मिळवणारी मुलं कोण आहेत? 60% वरती मार्क मिळवणारी मुलं कोण आहेत शाळेमध्ये? 50%, 60% वरती, 60% वरती, 70% वरती वरती. मी तुम्हाला सांगण्याचा हा प्रयत्न करतोय की बघा, इंजिनिअरिंग, डॉक्टर असं आपण शिकलो, ओके, तर ऑफकोर्स आपली प्रगती होणार. ओके, पण प्रत्येकाला इंजिनियर बनणं शक्य आहे का? अरे वा, बरेच जण आहेत म्हणजे अभिवाले. ओके, तर मी अभि गोरेगावकरमध्येच होतो. ओके, तर आपल्या अभिमध्ये 60-70 मुलांचा पट असतो. आता किती पट आहे एका वर्गामध्ये? अरे बापरे, आणि किती तुकडे आहेत त्याचे? 150. अ बच राहिले. अच्छा, मी क मध्ये होतो आणि मी नेहमी क मध्ये राहिलो. तुमचं आता संस्कृत आहे की हिंदी आहे?
अच्छा, हिंदी आहे. ओके. सो आमच्या वेळी 60-70चा पट होता. आता त्याच्यामधले इंजिनियर आणि डॉक्टर बनणारे मुलं होती ती 10 ते 15 होती. तर आज मी तुम्हाला एक असं माध्यम मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बघा मी पण सायन्स ग्रॅज्युएट आहे. तुम्ही पण इकडे बाजूबाजूला बघताय मोठमोठ्या बिल्डिंग्स बनतात आता गोरेगावमध्ये. तर तुम्हाला पण वाटत असेल अरे आपलं पण तिथे एक 1 BHK आपण घ्यावा, 2 BHK घ्यावा. प्रत्येक इंजिनियरला मिळतो असं नाहीये. ओके, पण चांगला जॉब मिळू शकतो. मग चांगला जॉब मिळवण्यासाठी तुम्हाला थोडे स्किल डेव्हलप करावे लागतात. आता इंस्टाग्रामवरती कोण व्हिडिओ बनवतं? ओके, 1 2 3, अजून कोण बनवतं? 4 5, एवढ्याच जण इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतात.
मुलांमध्ये कोणच नाही.
इंस्टाग्रामचे अकाउंट कोणाकोणाचं आहे? माझ्या सगळ्यांचं अकाउंट आहे, म्हणजे सगळे बघतात इंस्टाग्रामवरती.
बाप रे.
आता इंस्टाग्रामवरून आपण पैसे कमवू शकतो की नाही कमवू शकतो? कमवू शकतो. त्यानंतर मग युट्यूब कोण कोण यूज करतं? बघा सगळेच करतात. युट्यूब मधून पैसे कमवू शकतो की नाही कमवू शकत? येस. सो कोणाकोणाला इंस्टाग्राम युट्यूब मधून नंतर, आता नाही, आधी आपल्या शालेय शिक्षणावरती फोकस करायचा आहे. ओके, पण मोठं झाल्यावरती कोणाकोणाची इच्छा आहे त्याच्यातून पण आपण पैसे कमवूया. ओके, आता AI ऐकलंय? Okay, AI. Okay, so अशा प्रकारे आपण सोशल मीडियाचा पण माध्यमांचा वापर करू शकतो. तर सोशल मीडिया हे फक्त टाइमपासचं माध्यम नाहीये, हे शिकण्याचं माध्यम आहे. ओके, सो आता मी तुम्हाला सांगितलं, तर तुमचे काही प्रश्न आहेत का याच्याबद्दल? 1 2 3 4 5. अरे इंजिनियर कोण बनणार? लोकसभा अभ्यास करा. ओके, आणि सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. ओके, जर तुम्हाला 12वी नंतर तोपर्यंत आपल्याला अभ्यास करायचा आहे. अभ्यास करणार ना सगळे? नक्की ना? आत्मचरित्र वाचा. ओके, कोणाला म्हणजे डिपेंड आहे. आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचली तर त्याच्यातून तुम्हाला वाटतं शिकता येईल की त्यांनी ते कोण होते. आज आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज एक मोठा किंग आहे, राजा आहे तो. ओके, जाणता राजा आहे. पण जेव्हा त्यांनी सुरुवात केली तसं डिपेंड आहे. आता ते राजा होते तर आजच्या काळामध्ये तुम्हाला एक रेस्टॉरंट ओपन करायचं आहे, हिला रेस्टॉरंट आवडतं, रेस्टॉरंट ज्यांनी ज्यांनी ओपन केलं आहे त्या सगळ्यांची पुस्तकं वाचून टाका. येस, तुमच्यापैकी कोणाला पुस्तक वाचायला आवडतं का? याला आवडतं? अरे हात लावला नाही. सो बेसिकली आपण आहोत आता गोरेगावमध्ये, आणि गोरेगावमध्ये बघा साथी चंदूभाई मेहता समाजसेवा प्रतिष्ठान आहे. तर आपण आज तिकडे आलेलो आणि इकडे ना बरीचशी जी मुलं आहेत, ओके, या भागामधली जी गरीब मुलं आहेत, ज्यांच्या आईवडिलांची कॅपॅसिटी नाही आहे की त्यांना चांगलं एज्युकेशन देऊ शकतात किंवा ती थोड्याफार प्रमाणात वाईट मार्गाला लागलेली आहे, तर त्यांना इकडे आणलं जातं, म्हणजे त्यांची शाळा संपल्यानंतर. आणि मग इकडे 3 ते 4 तासामध्ये त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये पण हेल्प केली जाते आणि त्याच्याशिवाय त्यांना चांगल्या प्रकारचं सोशल एज्युकेशन कसं द्यायचं, त्यांच्यातून एक चांगला व्यक्ती कसा घडवायचा, तर त्याच्याबद्दल इथे काम केलं जातं. ओके, इकडे या सगळ्या मॅडम आहेत, इकडे देसाई सर म्हणून आहेत, तर त्यांनी ही संस्था स्थापन केली.
असा हॉल आहे. तर इथे आता सगळी मुलं होती, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघायलाच आता. हे केशव गोरे स्मारक ट्रस्ट आहे आणि केशव गोरे स्मारक तुम्हाला गोरेगावमध्ये तुमचा जन्म झाला असेल, शाळेमध्ये असाल, ओके, तर तुम्हाला केशव गोरे स्मारक ट्रस्ट तर माहितीच असेल. स्टेशनच्या जवळ पण आहे आणि आता ही पण बिल्डिंग आहे आणि मी पण इथून बाजूलाच राहायचो. सो बेसिकली बघा, समोर या ज्या SRAच्या बिल्डिंग दिसत आहेत, ओके, तर बेसिकली हेच पार्ट ऑफ सुभाषनगर होतं. ओके, तर माझी पण बिल्डिंग त्याच्या पलीकडेच आहे, तर तिथे आपण जाऊच बघूच आपण आता. ओके, सो इथे मी बराच वेळ खेळलेलो आहे या बिल्डिंगच्या जमिनीवरती. ओके, ज्यावेळी इकडे ग्राउंड होतं. ओके, नंतर इथे ही बिल्डिंग झाली नंतर. सो बघा गोरेगाव. सो बघा, ही आहे केशव गोरे स्मारक ट्रस्टची बिल्डिंग आणि इकडे खाली माझे बरेचसे फ्रेंड्स राहायचे. इथे पुढेच A1 bakery आहे आणि बराच मोठा एरिया आहे. सो <laughs> आपण जाऊ कधीतरी हा एरिया एक्सप्लोअर करायला. आणि हा इकडून रस्ता जातो तो प्रेमनगरला. ओके, इकडे ना विहीर पण होते. ओके, आणि इथूनच मग कधी कधी मी चालत पण जायचो अभि कोरेगावकरला किंवा माझ्या क्लासेस होते वैशंपायन बाईंचे, तर मग तिकडे पण जायचो, इथूनच चालत जायचो. आणि अचानक काय माहिती नाही, कशी खो खोमध्ये आमची एक सिनियर खो खो प्लेअर होती सडेकर, तर तिचं घरवरती वगैरे होतं, तिकडे जायचो. And then this is the galli. Okay, lot of memories. मी इकडे पाव आणायला यायचो, म्हणजे A1 बेकरीला पावभाजी घरात असायची तेव्हा बघा. आणि आता <laughs> म्हणजे मी म्हणत असतो मी गोरेगावचा आहे, गोरेगावचा आहे. सो समोर एक बिल्डिंग दिसते, तर ती आपलीच बिल्डिंग आहे. ऑलमोस्ट आता READY आहे. सो इथे म्हणजे वडिलांची जागा आहे इथे. ओके, सो बघूया, आलो तर येऊ शकतो राहायला इथे, <laughs> नाहीतर let see. Okay, so basically हे सुभाषनगर म्हणून होतं आणि सुभाषनगरमध्ये मागच्या ज्या सगळ्या चाळी होत्या तर त्या पहिल्यांदा SRAमध्ये गेल्या. ओके, तर या SRAमध्ये बिल्डिंग झालेल्या सगळ्या. ओके, आमची I think redevelopment लागली, जरा उशीर लागला. होप सो आता लवकरात लवकर बिल्डिंग READY होईल आणि हातामध्ये मिळून जाईल आमची जागा पण. बघूया कसं काय होतं. पण इथे मी यायचो बऱ्याच ठिकाणी. आता इकडे एक कोणतरी काका होते, त्यांचं इथे एक शॉप होतं, तर तिथे त्यावेळी 5 पैसे 10 पैशाला पाव खायला यायचो, तर घ्यायला यायचो. ओके, सो I think मी जर बरोबर आहे तर यस, इथेच कुठेतरी होते ते, इथेच त्यांचं दुकान होतं. ओके, आता ॲक्च्युली ना सगळं चेंज झालं आहे, त्याच्यामुळे ना कळत नाही आहे, बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत. इथे छोटी मोठी दुकान होते I think. हां, मला असं वाटतं, हां, हे बघा इकडे ते दुकान होतं वाटतं, इथेच कुठेतरी. आणि हे बघा इथून असं इथे एक मैदान होतं आणि आता या मैदानाच्या तिथून अच्छा इथे आता शॉप झाले आहेत बिल्डिंगच्या खालची. इथे मैदान होतं आणि मैदानाच्या इथून इथेच कुठेतरी आमची रूम होती, तर त्याचे फोटोज आहेत काही स्क्रीनवरती दिसत असतील. ओके, तो तसे चाळीतले फोटो होते. आता बघा <laughs> सगळंच बदलत आहे. ओके, इथे संस्कारधाम कॉलेज आहे. इथे पण बघा ही बिल्डिंग READY तर झाली, आमच्या मागून आली आणि पटापट READY पण झाली. ओके, आता तिथे लोकं राहायला पण आली. आमच्याने जरा जास्तच वेळ घेतला, पण आता उभी तर झाली आहे. Let see कधी पोझिशन मिळते. So this is the place. I think एकदा इथे माझ्या आई ना ताडगोळे घ्यायला आलेली, ताडगोळे की याच कॉर्नरला कुठेतरी. आणि उदय कीर नावाच्या व्यक्तीला कोणी ओळखतं का मला, do let me know. Okay, एक मोठा हस्ती होती <laughs> गोरेगावमधली, तर I think त्याची इथे मर्डर झाली. ओके, सो माझ्या आई इकडे ताडगोळे घेत होती आणि त्यावेळी तो तिकडून कुठून आला आणि मग त्याच्यावरती गोळीबार झाला. आता मला अस्पष्ट आठवतं, मी खूप लहान होतो त्यावेळी. तर त्याच्यावेळी त्याची इथे मर्डर झालेली, कारण त्यावेळी बऱ्याच गोष्टी होत्या. त्यावेळी इकडे म्हणजे असे गुंड असतात त्यांना पकडलं जायचं आणि त्यांची धिंड वगैरे काढली जायची. <laughs> म्हणजे त्यांना टकलू वगैरे करून वगैरे किंवा थोडे केस ठेवून वगैरे. इकडे चव्हाण डॉक्टर म्हणून होते, तर त्यांचा दवाखाना आता पण आहे. डावीकडून संस्कारधाम कॉलेज आणि इकडे भरपूर मारामारा व्हायच्या या जो चौक आहे तिकडे. ओके, स्पेशली मुलींचे मॅटर जास्त असायचे. <laughs> जाऊ दे ते. आणि हा इकडे आता शंकर दादा आहे की आता तू आता तिकडे त्याच्या कामामध्ये बिझी आहे. मी त्याला शूट करतोय, त्याला माहिती नाही. इकडे माझे रिलेटिव्ह आहेत, त्यांचाच कॅटरिंगचा बिझनेस आहे, शिवदर्शन कॅटरिंग म्हणून. तर माझ्या बहिणीचं कॅटरिंग वगैरे पण यांनीच केलेलं, बहिणीच्या लग्नाचं. हे जरा त्यांना भेटूया. सो बघा, ही आमची बिल्डिंग मेन म्हणजे. <laughs> आता ना मी कधी दाखवली नाही एवढी वर्ष कधी. ओके, कारण काय याचं काम बरीच वर्ष थांबलेलं होतं. आता कुठे हाताशी येते तर बघूया. होप सो लवकरात लवकर येईल. आणि काय म्हणतात, दहिसरलाच राहायचं की गोरेगावला शिफ्ट व्हायचं? तुम्हाला काय वाटतं, गोरेगावला शिफ्ट होऊ का? दहिसर पण आपलं तसं चांगलं आहे. ओके, गार्डन्स वगैरे आहेत, आई वडिलांना खूप आवडत. पण goregaon goregaon आहे, काय म्हणता? सो यस, मेमरीज तर आहेत बऱ्याचशा. सो हे माझं क्रिकेटचं ग्राउंड. आता हा बघा, हे जे आहेत ना, ओके, इकडे तुम्ही केस वगैरे कापायचो आणि इथे क्रिकेट खेळायचो या रस्त्यावरती आणि त्याच्या बाजूला अजून एक रस्ता आहे, तर तिकडे क्रिकेट खेळायचो. इकडे पण बरेचसे मित्र वगैरे जायचे, सिन्नू, हरी आहेत तिकडे माणसं सगळी. सो यस, हे बघा क्रिकेटचं ग्राउंड. भरपूर क्रिकेट खेळलो आहे मी या रस्त्यांवरती. गटारातले बरेचसे बॉल काढले, ते दोन्ही साईडला गटार आहेत. <laughs> आणि आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी दही वडा, मसाला डोसा आणि त्याच्याशिवाय एक चीज सँडविच ना ना, येस, तर ते मागवलेलं.
व्हेज चीज सँडविच.
आणि आता आपण बसलो ना ते माई म्हणून आहे दत्त मंदिर जवळ. तर पहिल्यांदा इथे फक्त एक साधा वडापाव मिळायचा, वडापावची गाडी होती. आणि त्यानंतर आता बघा त्याचं एक रेस्टॉरंटमध्ये रूपांतर झालं आहे. या खाऊन घेऊया. आणि welcome to Mumbai metro. बघूया आज गर्दी आहे का? उघडते आहे, उघडते आहे. चला घुसा आतमध्ये. गरमी वाढली आहे मुंबईत आता, तर कधी कधी AC मध्ये जातो असं झालंय. सो घरी आलो आहे आणि बघा त्या मुलांशी ना गप्पा मारून मला तरी खूप छान वाटलं. बट the same time मला ही जाणीव होती की बघा त्या मुलांना बऱ्याच गोष्टी सांगत होतो, पण त्या मुलांना त्या गोष्टींचा खरंच किती फायदा होईल. आता ते मुलांना 9वी 10वीत आहेत, मे बी 12वीपर्यंत तरी हे नॉर्मल शिक्षण आहे तर ते चालू राहील. आणि बघा ती गरीब घरातली मुलं आहेत आणि ती प्रयत्न करतात आपल्या पद्धतीने या जगामध्ये आपलं स्थान बनवण्याचं. आणि त्यांना खरोखर जर कुठच्या गोष्टीची गरज असेल ना तर ती योग्य मार्गदर्शनाची आणि कोणीतरी त्यांचा हात सुरुवातीच्या काळामध्ये पकडण्याची. तर ही संस्था आहे, तर त्यांना तर तुम्ही नक्कीच मदत करू शकता. त्या संस्थेचा अजून एक प्रोग्राम आहे, तर त्याला पण आपण व्हिजिट करणार आहोत. आणि त्याच्याशिवाय माझ्या परीने किंवा आपल्या प्रगत फाउंडेशन थ्रू सुद्धा आपल्याला जेवढं त्यांच्यासाठी करता येईल तेवढं आपण नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल, ओके, तर तुम्ही मला सोशल मीडियावरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघू आपण अजून काय करता आलं तर त्या मुलांसाठी. त्याच्याबद्दल एक डिटेल व्हिडिओ मी नक्कीच बनवेन. आणि त्याच्याशिवाय निघता निघता मी त्यांना सांगून आलो आहे की आता 12वीपर्यंत तुम्ही तुमचं शिक्षण कंप्लीट करा, कारण 12वीनंतर प्रोफेशनल एज्युकेशन घेण्यासाठी किती मुलं जातील That I am not sure. पण जी मुलं ॲटलिस्ट 12वी करतील तर त्यांना जर काही करिअर गायडन्स लागेल किंवा काही जॉब्स, माझ्या कंपनीमध्ये पण बरेचसे जॉब्स अवेलेबल असतात. ओके, म्हणजे सोशल मीडिया कॉन्टेंट क्रिएशनपासून हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये किंवा ॲग्रिकल्चर किंवा बघूया ना आता इन फ्युचरमध्ये काही काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट होतील विदिन the company किंवा माझे फ्रेंड्स आणि कलिगच्या कंपनीमध्ये, तर त्यांना तिकडे पण काही जॉब देता आले तर आपण त्याचा पण प्रयत्न नक्की करू. आणि बाकी तुम्हाला काय वाटलं या सगळ्याबद्दल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.